मुंबई सुपरफास्ट व बिदर छत्रपती शिवाजी महाराज सुपरफास्ट एक्सप्रेस या रेल्वे गाड्यांकरिता डब्यांची वाढ खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पाठपुराव्यास यश. धाराशिव, लातूर, उदगीर परिसरातील नागरिकांची मागील अनेक वर्षांपासूनची प्रलंबित मागणी अखेर रेल्वे मंत्रालयाकडून मान्य करण्यात आली आहे. धाराशिव येथील रेल्वे प्रवाशांना तिकीट काढून देखील साधारणतः दहा ते पंधरा दिवस प्रतीक्षा यादीमध्ये थांबावे लागत होते. यामुळे प्रवाशांची गैरसोय दूर दूर होणार असून यापुढे नागरिकांना प्रतीक्षा यादीमध्ये थांबावे लागणार नाही. लातूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सुपरफास्ट गाडी number two two one zero seven व two two one zero eight व बिदर छत्रपती शिवाजी महाराज सुपरफास्ट एक्सप्रेस गाडी number two two one four three व two two one four four या गाड्यांना टू ए व थ्री ए करिता वाढीव डब्यांची मागणी पुणे येथे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस, दिनांक आठ ऑक्टो दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार वीस, दिनांक तेरा जुलै दोन हजार एकवीस, दिनांक पंधरा दहा दोन हजार तेवीस रोजीच्या सोलापूर रेल्वे विभागाच्या झालेल्या बैठकीदरम्यान धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी केली होती. या बैठकीस प्रामुख्याने ए के गुप्ता, महाप्रबंधक, मध्य रेल्वे यांच्याकडे केली होती व सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केला होता. वरील दोन्ही रेल्वे गाड्यांना अतिरिक्त डब्बे जोडले जाणार असल्याचं पत्र रेल्वे विभागाकडून प्रकाशित करण्यात आले आहे. बिदर छत्रपती शिवाजी महाराज सुपरफास्ट एक्सप्रेस गाडी number two two one four three व two two one four four व लातूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सुपरफास्ट गाडी number two two one zero seven व two two one zero eight या गाड्यांना प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी रेल्वेच्या वाढीव टू ए व थ्री ए डब्यांची मागणी लावून धरत लोकसभेच्या अधिवेशनादरम्यान विविध आयुधाच्या माध्यमातून आवाज उठवला होता. याचाच परिणाम म्हणून रेल्वे विभागाकडून दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राद्वारे अतिरिक्त डब्बे दिनांक एक बारा दोन हजार चोवीस पासून जोडत असल्याचं जाहीर केलंय. धाराशिव व लातूर जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे नागरिकांकडून अभिनंदन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.